महाराष्ट्रासमोर शेतकरी प्रश्न, बेरोजगारी, लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर आलेला आर्थिक ताण, पॉलिसी पॅरालिसिस असे अनेक प्रश्न समोर असताना हत्ती, कबुतरं, मोकाट कुत्री असे मुद्दे महाराष्ट्रात गाजतायत आणि आता त्यात भर पडली आहे आणखी एका मुद्द्याची. पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताच्या स्वातंत्र्य दिनादिवशी करण्यात आलेली मांस विक्री बंदी. कल्याण डोंबिवली, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि नागपूर या महानगरपालिकांनी पंधरा ऑगस्टला त्या त्या शहरात मांस विक्री बंदीचे आदेश काढले आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण चांगलंच ढवळून निघाले. या विषयावरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेले असून लोकांनी कधी आणि काय खावं हे सरकार ठरवणार का असा सवाल विरोधकांकडून केला जातोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पंधरा ऑगस्टला मटण पार्टी आयोजित करणार आहोत असं सांगितले. तर आदित्य ठाकरेंनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तांच्या निलंबनाची मागणी करत स्वातंत्र्य दिनी आपण काय खातो हा आपला हक्क आहे आणि नवरात्रीमध्येही आमच्या घरी प्रसादामध्ये कोळंबी आणि मासे असतात, ही आमची परंपरा आहे, हे आमचं हिंदुत्व आहे असं विधान केलंय. संजय राऊत यांनी तर हा फतवा महाराष्ट्राला नपुंसक करण्यासाठी आहे का असं विधान केलंय. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या निर्णयाला भाजपचा स्वातंत्र्य लढ्यातील नसलेला सहभाग लपवण्यासाठी घेतलेला वादग्रस्त निर्णय असं म्हटलंय. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी असं म्हणलंय की मांस विक्री बंदीचा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा शासन निर्णय त्यावेळच्या सरकारने काढला होता, तो जुना आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना देखील अशा प्रकारचा निर्णय त्या महापालिकांनी घेतलेला होता. सरकारला कुणी काय खावं यात अजिबात रस नाही आहे. हा नेमका वाद काय आहे, अशा प्रकारचे आदेश काढून प्रशासनाला नेमकं काय साध्य करायचं आहे आणि या सगळ्यात महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे, यामागं कोणतं राजकारण चालू आहे, जाणून घेऊया आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी सुपर्ण मराठे आणि तुम्ही पाहताय the politics. महाराष्ट्रातील काही ठराविक महापालिका जसे की कल्याण डोंबिवली, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि नागपूर यांनी आदेश काढलेला आहे की पंधरा ऑगस्ट रोजी मांस विक्री बंद राहील. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आदेशानुसार चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून ते पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत म्हणजेच पूर्ण चोवीस तास सर्व कत्तलखाने आणि परवानाधारक मांस विक्रीची दुकानं बंद ठेवावी लागतील. उल्लंघन करणाऱ्यांवर महाराष्ट्र महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार कायदेशीर कारवाई केली जाईल. आता ही बंदी वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणणारी तर आहेच, शिवाय स्वातंत्र्य दिनासारख्या राष्ट्रीय उत्सवाच्या दिवशी अशी बंदी घालणं ही स्वातंत्र्याच्या मूळ भावनेच्या विरोधात आहे असंही टीकाकारांचं म्हणणं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परवाना विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांनी म्हणलंय की सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी आणि महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रसंगांचा आदर राखण्यासाठी हा एक नियमित उपाय आहे जो दरवर्षी केला जातो आणि हा आदेश नवीन नाही आहे.
पण मूळ मुद्दा हा आहे की सरकारला कुणी काय खावं यात खरंच हस्तक्षेप करता येतो का? भारतीय संविधानातील अनुच्छेद एकवीसमध्ये right to life and personal लिबर्टीनुसार right to food समाविष्ट आहे आणि याचाच एक भाग म्हणून एखाद्याने काय खावं, शाकाहार करावा की मांसाहार, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आर्टिकल नाईन्टीन वन जी नुसार प्रत्येकाला व्यापार आणि व्यवसाय करायचा हक्क असला तरी आर्टिकल नाईन्टीन सिक्सनुसार सरकारला त्यावर रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स म्हणजेच निर्बंध लावण्याचा अधिकार आहे. आता हे रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स सार्वजनिक हित, सार्वजनिक सुरक्षा, नैतिकता आणि इतरांच्या हक्काचं संरक्षण यावर गदा येते असं प्रशासनाला जाणवलं तर लावले जाऊ शकतात आणि त्यामुळेच अशा ठराविक प्रसंगी सरकार ठराविक अन्नपदार्थांवर बंदी आणू शकतं. यापूर्वीही महापालिका किंवा राज्य सरकारने अनेकदा धार्मिक प्रसंगात जसं की आषाढी एकादशी, महावीर जयंती, कावड यात्रा आणि नवरात्री यासारख्या वेळी मांस विक्री बंदी लागू केलेली आहे. अशा प्रकरणात बऱ्याच वेळा न्यायालयाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे दोन हजार आठमध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने जैन धर्मियांच्या पर्युषण पर्वाच्या उत्सवादरम्यान कत्तलखाने तात्पुरते बंद करण्याचा अहमदाबाद महानगरपालिकेचा ठराव कायम ठेवला होता. न्यायालयाच्या मते ठराविक काळासाठी कत्तलखाने बंद ठेवणं म्हणजे व्यापारावर निर्बंध लावणं होत नाही. या विषयावरून फक्त विरोधक आणि सत्ताधारी नव्हे तर महायुतीतील मित्रपक्षांमध्येच मतमतांतर असल्याचं दिसून येते. या प्रकरणात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्टपणे सांगितले की कोण काय खातो यात आम्हाला अजिबात रस नाही आहे आणि हा निर्णय त्यांच्या mahayuti सरकारनं घेतलेला नाही आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिकेच्या या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अजित पवार म्हणाले की धार्मिक प्रसंगी अशी बंदी ठीक आहे, पण महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन किंवा प्रजासत्ताक दिनी अशी बंदी घालणं योग्य नाही. त्यामुळे mahayuti सरकारमध्येच मांस विक्री बंदीवरून मतभेद असल्याचं समोर आलंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी अशी परस्पर विरोधी विधानं का केली असावीत याचा विचार केला तर यात एक शक्यता दिसून येते, ती म्हणजे दोघांनीही आपापल्या मतदारांचा विचार करून ही वक्तव्य केलेली आहेत. भाजपचा बहुसंख्य मतदार हा हिंदुत्ववादी असून शाकाहाराला समर्थन करणार आहे अशी भाजपची धारणा असल्यामुळं आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी गोकुळाष्टमी आलेली असून वीस ऑगस्टपासून जैन समाजाच्या पर्युषण पर्वाची सुरुवात होणार असल्यामुळं त्या मतदाराला समोर ठेवून भाजपने अशी भूमिका घेतली आहे का अशी ही चर्चा आहे. याउलट अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा बहुसंख्य मतदार हा मुस्लिम समाजाचा आहे अशी राष्ट्रवादीची धारणा असल्यामुळं त्या मतदाराला समोर ठेवून अजित पवारांनी मांस विक्री बंदीच्या आदेशाबाबत असं विधान केलं असण्याची शक्यता वर्तवली जाते. मूळ आणि महत्त्वाच्या प्रश्नांना बगल देऊन जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, अशी चर्चा आता जनमानसात सुरू झाली आहे. प्रशासनाने सार्वजनिक सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सणांचा आदर हे कारण दिलं असलं तरी यामागे ठराविक समाजाच्या धार्मिक भावनांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न असल्याची सुद्धा टीका होतीये. मांस विक्री बंदीचा हा वाद केवळ खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्यापुरता मर्यादित नसून तो वैयक्तिक हक्क, सांस्कृतिक विविधता आणि प्रशासकीय धोरणांबद्दलच्या चर्चेचा भाग आहे. सरकारनं अशा प्रकारे जनतेच्या खानपानावर बंधनं घालणं योग्य आहे का, हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा the politics.